हे ऐकायला फारच विचित्र आहे की प्राचीन भारतामध्ये एक असा ग्रंथ आहे जो आजच्या जगाची भविष्यवाणी एकदम परिपूर्णपणे करतो. जगाच्या भविष्याची भविष्यवाणी करणाऱ्या या ग्रंथाला भविष्य पुराण असं म्हणतात. हिंदू धर्माच्या 18 पुराणांपैकी हा एक आहे, जो कलियुगात राहणाऱ्या लोकांच्या जीवनाची एकदम बरोबर भविष्यवाणी करतो. पण याच्यापेक्षाही जास्त आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे की या ग्रंथात लिहिले आहे की भविष्य पुराणाचा खरा ग्रंथ हजारो वर्षापासून लपून ठेवण्यात आलेला आहे आणि जो भविष्य पुराणाचा ग्रंथ आज आपल्या जवळ आहे तो खऱ्या भविष्य पुराणाचा एक छोटासा अंश आहे. तर भविष्य पुराणानुसार कलियुगाच्या सुरुवातीला हळूहळू लोक आपला धर्म आणि आस्थेला गमावू लागतील. कलियुगात पाप आणि अधर्म एवढ्या प्रमाणात वाढेल की मानव आपल्या संपूर्ण मर्यादाच विसरून जाईल. येथे लोक पैशांसाठी काहीही करायला तयार होतील. पृथ्वीवरती जंगल आणि जीव पूर्णपणे संपुष्टात येईल. शेती नापीक होईल आणि अन्नाचा एकही कण जमिनीवर उगणार नाही आणि येथे माणूस स्वतःला खाण्यासाठीच मजबूर होईल. पण तुम्हाला या भविष्य पुराणाच्या भविष्याबद्दल किती प्रमाणात तथ्य वाटते, नक्कीच कमेंट करून कळवा.